नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण मराठी विषयाची जी सिरीज सुरुवात केलेली आहे त्यामध्ये आज आपण विशेषण या टॉपिकवरील प्रश्न पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्नांना सुरुवात करण्यापूर्वी जी बेसिक माहिती आहे ती माहिती आपण घेऊया. जर आपण विशेषणाचा अभ्यास करायचं ठरवलं तर विशेषणाची व्याख्या अगोदर पाहायला हवी. यामध्ये थोडक्यात पण महत्त्वाचं लक्षात ठेवा की नामाची जी व्याप्ती आहे ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. मग विशेषणाचे जे प्रकार आहेत, वारंवार परीक्षेला प्रश्न विचारला जातो, विशेषणांचे प्रकार किती पडतात? तर विशेषणाचे मुख्य किती प्रकार पडतात? 3 प्रकार पडतात. कोणकोणते? गुणविशेषण आहे, त्यानंतर संख्या विशेषण आहे, त्यानंतर सार्वनामिक विशेषण आहे. हे 3 प्रकार मुख्य आहेत विशेषणाचे. त्यानंतर जे संख्या विशेषण आहे त्या संख्या विशेषणाचे एकूण 5 उपप्रकार पडतात आणि या संख्या विशेषणावर जास्तीत जास्त परीक्षेला प्रश्न विचारले जातात. त्याबद्दल थोडी माहिती घेऊया की संख्या विशेषण म्हणजे नेमकं काय. तर संख्या विशेषणामध्ये 5 प्रकार पडतात असं मी तुम्हाला सांगितलं. त्यामध्ये पहिला कोणता आहे? गणनावाचक. दुसरा आहे क्रमवाचक, त्यानंतर तिसरा आहे आवृत्ती, चौथा आहे पृथकत्ववाचक, त्यानंतर पाचवा आहे अनिश्चित. यामध्ये जे गणनावाचक संख्या विशेषण आहे त्या गणनावाचक संख्या विशेषणाचे परत 3 प्रकार पडतात. पूर्णांकवाचक, त्यानंतर अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक. तर आता मित्रांनो, जे संख्या विशेषणामध्ये गणनावाचक विशेषण आहे त्याचे आपण पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक असे तीन प्रकार पाहिले. पूर्णांकवाचकमध्ये काय येणार? 1, 2, 3. अपूर्णांकवाचकमध्ये काय येणार? अर्धा, पाव, चतकोर, पाऊन. तर साकल्यवाचकमध्ये दोघे, उभयंता, चारी, पाची अशा प्रकारची उदाहरणे येतील. त्यानंतर क्रममध्ये काय येणार आहे? पहिला, दुसरा, तिसरा. त्यानंतर आवृत्तीमध्ये काय येणार आहे? द्विगुणित, चौपट, दुहेरी. पृथकत्ववाचकमध्ये काय येणार आहे? 1 1, 5 5. त्यानंतर अनिश्चितमध्ये काय येणार आहे? सर्व, काही आणि इत्यादी. आणि शेवटचा जो प्रकार आहे तो कोणता आहे? सार्वनामिक विशेषण. यामध्ये माझे, हे, कोणती, आमची, असले अशी उदाहरणे येतील. गुणविशेषणाबद्दल तुम्हाला माहीतच आहे, सुंदर, कडू, गोड अशा प्रकारची विशेषणे येतात. तर ही आपण बेसिक माहिती पाहिली. यासोबतच परीक्षेला वारंवार विचारले जाणारे प्रश्न म्हणजे आधिविशेषण आणि विधिविशेषण. तर जर नामाच्या अगोदर आलं तर ते आधी आणि जर नंतर आलं तर ते काय? विधिविशेषण. आता आपण यावरील प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे, चुकीचा पर्याय निवडा. माझे घर खानदेशात आहे, धातुसाधित म्हटलेलं आहे. बिकट वाट वहिवाट नसावी, गुणविशेषण. गाडीच्या डब्यात पेटती काडी हातात धरू नये, धातुसाधित विशेषण. मला ऐतिहासिक पुस्तके वाचायला आवडतात, नामसाधित विशेषण. तर यामध्ये चुकीचा असणारं उत्तर कोणतं आहे? माझे घर खानदेशात आहे हे धातुसाधित विशेषण नाही. बाकीचे सर्व पर्याय बरोबर आहेत. यानंतर पुढील प्रश्न, योग्य पर्याय निवडा. विशेषण नामाची व्याप्ती मर्यादित करते. विशेषण नामाबद्दल अधिक माहिती सांगते, बरोबर आहे. विशेषण अविकारी असते. आता विशेषण अविकारी असते का? नाही, ते विकारी असते, त्यालाच आपण सव्यय असं देखील म्हणतो.
विशेषण नामाप्रमाणे वापरता येत नाही. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 1, अ आणि ब हे दोन्ही बरोबर आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, नामे सर्वनामे धातुसाधिते यांचा विशेषणाप्रमाणे वापर होतो. विशेषणे नामापूर्वी तसेच नामानंतर सुद्धा वापरता येतात. तर ही दोन्ही विधाने बरोबर असणार आहेत. यानंतर योग्य जोड्या जुळवा. जवळचा मार्ग, हसरी मुले, पुणेरी फेटा, पहिला क्रमांक. आता जर तुम्ही निरीक्षण केलं तर पुणेरी फेटा याचं उत्तर काय येणार आहे? नामसाधित विशेषण येणार आहे. म्हणजेच कचं काय येणार आहे? 1 येणार आहे. तुम्ही पाहू शकता कचं 1 कोणत्या ठिकाणी आहे? एकाच ठिकाणी आहे, जे की ऑप्शन नंबर 4 मध्ये आहे. तरी आपण दुसऱ्या प्रश्नांची उत्तरे पाहू. जवळचा मार्ग काय येईल? अव्यय साधित. हसरी मुले काय येईल? धातू साधित. आणि पहिला क्रमांक काय येणार आहे? संख्या विशेषण. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर 4. यानंतर पुढील प्रश्न, हा चौपदरी रस्ता आहे, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर काय येणार आहे? विशेषण. रस्त्याच्या बाजूने काही मुले चालली होती या वाक्यात आलेल्या विशेषणाच्या बाबतीत पुढील कोणते विधान बरोबर आहे आणि काही खाली अंडरलाईन केलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, हे गणनावाचक संख्या विशेषण आहे का? नाही. क्रमवाचक आहे का? नाही. पृथकत्ववाचक आहे का? नाही. याचं उत्तर काय असणार आहे? अनिश्चित वाचक संख्या विशेषण आहे. गणनामध्ये आपण पाहिलं, गणनामध्ये 1, 2 असे येतात. क्रमवाचकमध्ये पहिला, दुसरा, पृथकत्ववाचकमध्ये काय 1 1, 5 5चा गट. यानंतर पुढील प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. पुरामुळे लोकांचे डॅश नुकसान झाले, तर अपरिमित नुकसान झाले. वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत असतो. अधोरेखित शब्दाची जात सांगा. तर या शब्दाची जात काय आहे? विशेषण. वर पिता, वर हे विशेषण झालं पिता या नामाचं. दुहेरी हा शब्द संख्या विशेषणाच्या कोणत्या पोट प्रकारातील आहे? तर दुहेरी आवृत्तीवाचक आहे.
खालील अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. वरचा मजला, तर वरचा मजला हे अव्ययसाधित विशेषण आहे. त्यानंतर खालील शब्दातील गुणविशेषण कोणते? तर ऑप्शन नंबर 1च आहे, कडू कारले. 10 लिटर हे गणनावाचकमध्ये येईल, अर्धा मीटर हे अपूर्णांकवाचकमध्ये येईल, पुष्कळ धान्य अनिश्चितमध्ये येईल. खालील शब्दातील सार्वनामिक विशेषण कोणते? सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना आपण सार्वनामिक विशेषण असे म्हणतो. तर यामध्ये काय येईल? तो कावळा. खालील शब्दातील धातुसाधित विशेषण कोणते? तर पडका, किल्ला. खालील नामसाधित विशेषण कोणते आहे? नामापासून तयार झालेल्या विशेषणांना आपण नामसाधित विशेषणे असे म्हणतो. याचं उत्तर येईल दयाळू माणूस. खालील वाक्यातील संख्या विशेषणाचा प्रकार ओळखा, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. जत्रेला पुष्कळ लोक आले होते. पुष्कळ म्हणजे किती? निश्चित संख्या दिलेली आहे का? नाही. त्याला आपण काय म्हणतो? अनिश्चित संख्या विशेषण म्हणतो. गोपीचा धावण्यात दुसरा क्रमांक आला. तर पहिला दुसरा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की त्याला आपण काय म्हणतो? क्रमवाचक म्हणतो. सर्व मुलांचे 5-5चे गट केले म्हणजेच पृथकत्ववाचक येईल. आम्ही पाची भावंडे औरंगाबादेत शिकलो. पाची भावंडे 5 जण होतो आणि सर्वच्या सर्व 5 जण पण शिकलो म्हणजेच काय? साकल्यवाचक येईल. त्याने सर्व लाडू फस्त केले. सर्व किती केले माहिती आहेत का? नाही, अनिश्चित. खालीलपैकी सार्वनामिक विशेषण कोणते? तर काय येईल? ती फुले. चौपटमध्ये काय येईल? आवृत्तीवाचक. सर्व अनिश्चित. सुंदर गुण. असला नवरा नको ग बाई या वाक्यातील असला हा शब्द कोणत्या विशेषण प्रकारातील आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 3, सार्वनामिक विशेषण. श्रवण या शब्दापासून तयार झालेले विशेषण ओळखा. तर श्रवणीय. पुढील शब्दातील विशेषण कोणते? तर सदाचारी हे विशेषण आहे. प्रथम हे कोणते विशेषण आहे? तर प्रथम हे कोणते विशेषण असणार आहे? क्रमवाचक. 5000 यातील 5 कोणते विशेषण आहे? तर संख्यावाचक विशेषण आहे. खालीलपैकी विशेषण ओळखा. तर ढगाळ. खालीलपैकी अपूर्णांकवाचक संख्या विशेषणाचे उदाहरण कोणते? अपूर्णांकवाचक म्हणलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं की पाव, पाऊण, अर्धा हे सर्व अपूर्णांकवाचकमध्ये येतात. मग काय येईल इथं? पाव कप.
पुढील शब्दापासून विशेषण तयार करा. शास्त्र, शास्त्रपासून विशेषण तयार करायचं आहे, काय येईल? शास्त्रीय, ऑप्शन नंबर 3. यानंतर पुढील प्रश्न, नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दजातीस कोणते नाव आहे? तर विशेषण आहे. पुढील शब्दातून गुणवाचक विशेषण ओळखा. तर गुणवाचक विशेषण आहे दयावंत. शिपाई शूर होता या वाक्यातील शूर काय आहे? तर शूर हे विशेषण आहे. अनिलने मला 2 रुपये दिले, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. विशेषण आहे, संख्यावाचक विशेषण, उपप्रकार येईल. दसपट रुपये विशेषणाचा प्रकार ओळखा. तर दसपट रुपये आवृत्तीवाचक. 12 राशी अधोरेखित विशेषणाचा प्रकार सांगा. 12 खाली अंडरलाईन केलेला आहे. तर 12 राशी विशेषणाचा प्रकार कोणता येईल? संख्यावाचक. पिकलेले फळ, फळ कसे आहे? पिकलेले आहे. वाक्यातील विशेषण ओळखा, पिकलेले येईल. आपण आल्याने त्याचा आनंद द्विगुणित झाला, अधोरेखित विशेषणाचा प्रकार सांगा. द्विगुणित आवृत्तीवाचक येईल. खालील शब्दसमूहातील कोणते विशेषण अयोग्य आहे? लक्षात ठेवा, अयोग्य आहे असं म्हटलेलं आहे. तर महान भारत, हुशार मुलगा, कुरूप अप्सरा, देखणी बायको. तर कुरूप अप्सरा असते का? नाही, म्हणजेच हे अयोग्य आहे. खेडे नामापासून बनलेले विशेषण कोणते? तर काय येईल? खेडवळ. खालील शब्दांपैकी विशेषण नसलेला शब्द ओळखा. नसलेला म्हटलेला आहे, मन येईल. हिरवीगार या शब्दाची जात ओळखा. तर हिरवीगार या शब्दाची जात कोणती आहे? विशेषण आहे. यानंतर पुढील प्रश्न, खारट शब्दाची जात ओळखा. तर विशेषण येईल. विशेष्य म्हणजे काय? यावरही परीक्षेला वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर विशेष म्हणजे काय? तर विशेषण ज्या नामाची विशेष माहिती सांगते ते विशेष्य असते. उदाहरण जर घ्यायचं ठरलं, कडू कारले. कडू हे काय आहे? विशेषण आहे. कोणाची माहिती सांगत आहे? कारल्याची माहिती सांगत आहे. मग हे काय झालं? विशेष्य. आणि हे काय झालं? विशेषण. चांगला मुलगा परीक्षेत पास होतो, विशेषणाचा प्रकार ओळखा. तर आधी विशेषण येईल, नामाच्या अगोदर आलं तर आधी, नंतर आलं तर विधी असतं. शब्दजाती बदलून लिहा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. श्रीमंत माणसांना गर्व असतो हे विशेषणाचं वाक्य आहे. काय म्हटलेलं आहे? विशेषणाचे नाम करा. तर श्रीमंतांना गर्व असतो, ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
हा, असा, असला, इतका ही कोणती विशेषणे आहेत? तर ही सार्वनामिक विशेषणे आहेत. काही पक्षीच उडू शकतात वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा उपप्रकार कोणता? काही पक्षीच उडू शकतात याचा प्रकार कोणता येईल? अनिश्चित संख्यावाचक विशेषण. विशेषणाचा प्रकार ओळखा. राम एकवचनी राजा होता. जर तुम्ही बाय ऑप्शन एलिमिनेशन मेथडनं गेलात तर नाम साधित येईल का? नाही. सार्वनामिक नाही. काय येईल? समासघटित विशेषण. योग्य विधान निवडा. तर यामध्ये विशेषण हे विशेषाच्या लिंगवचनाप्रमाणे बदलते, हे बरोबर आहे. विशेषण हे अविकारी असते का? तर नाही, ती विकारी शब्द जात आहे. विशेषण हे अव्यय असते का? तर नाही, विशेषण हे सव्यय असते. क्रियाविशेषण हे नामाला लागते, हेही चुकीचं विधान आहे. खालील वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. माझा आनंद द्विगुणित झाला, आवृत्तीवाचक. अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. पाण्याची टाकी, नामसाधित विशेषण येईल. पुढीलपैकी अव्ययसाधित विशेषणाचे योग्य उदाहरण कोणते? पुढची गल्ली. हल्ली सज्जन मित्र मिळणे कठीण झाले आहे, हा थोडा प्रश्न संदिग्ध आहे. कोल्हापुरी चिवडा, नागपुरी संत्री, पंढरीचा महिमा ही डॅश विशेषणे आहेत, तर ही नामसाधित विशेषणे आहेत. अव्ययसाधित विशेषणाचे उदाहरण कोणते? तर मागीलदार हे अव्ययसाधित विशेषणाचे उदाहरण आहे. विशेषण या शब्दजातीमध्ये डॅश, तर विशेषण या शब्दजातीमध्ये काय? विशेषणांना लिंगवचनाचे विकार होतात, क बरोबर आहे. विशेषणे नामाचा गुणधर्म सांगतात, बरोबर आहे. विशेषण वाक्यात स्वतंत्रपणे उपयोग होतो का विशेषणांचा? तर होत नाही. सर्व विशेषणे विकारी असतात, चुकीचं आहे, कारण काही अविकारी असतात तर काही विकारी असतात. अविकारीमध्ये काय येईल? कडू येईल. विकारीमध्ये मोठा, चांगला ही येतील विशेषणे. अविकारीमध्ये आणखीन गरीब येईल. खालील अधोरेखित संख्या विशेषण शब्दाचा पोटप्रकार सांगा. आता यापुढे एकेकाने यावे. एकेकाने पृथकत्ववाचक. आम्ही उभयता आपल्याकडे उद्या येऊ. अधोरेखित शब्दातील विशेषणाचा प्रकार ओळखा. साकल्यवाचक आहे. एका संख्या विशेषणाच्या पोटप्रकाराची उदाहरणे खालील पर्यायी उत्तरातील एका पर्यायी उत्तरात चुकीची सांगितली आहेत. ते चुकीचे पर्याय उत्तर कोणते? अनिश्चित संख्या विशेषण काही इतर बरोबर आहे. गणनावाचक 1 2 बरोबर आहे. आवृत्तीवाचक संख्या विशेषण चौपट दसपट बरोबर आहे. पृथकत्ववाचक चौथा पाचवा असं न येता 1 1 5 5 असं येईल.
पुढील शब्दातील विशेषणाचा प्रकार ओळखा. 17वे वर्ष, तर याचा प्रकार कोणता येईल? क्रमवाचक संख्या विशेषण. चौपट, दसपट, दुहेरी, द्विगुणित ही कोणत्या विशेषणाची उदाहरणे आहेत? तर ही आवृत्तीवाचक संख्या विशेषणाची उदाहरणे आहेत. काल मी मावळणारा सूर्य पाहिला या वाक्यातील मावळणारा या विशेषणाचा प्रकार कोणता? सिद्ध विशेषण कोणते असतात? शब्दाचे धातूचे मूळ रूप असतात. ए, जा, बस, उठ या प्रकारचे सिद्ध असतात. तर क्रमवाचक तुम्हाला माहिती आहे, गुणविशेषण येऊ शकत नाही, मग काय येणार आहे? साधित विशेषण. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. असल्या झोपड्या ठेवून काय करायचे? आता असल्या झोपड्या ठेवून काय करायचे काय येईल? सार्वनामिक विशेषण असल्याखाली अंडरलाईन केलेलं होतं. आम्हा मुलांना कोण विचारतो या वाक्यातील विशेषण प्रकार ओळखा. आम्हा मुलांना कोण विचारतो, तर हे काय येईल? सार्वनामिक विशेषण येईल, म्हणजेच ड बरोबर, अन्य सर्व चूक. खाली दिलेल्या वाक्यातून सार्वनामिक विशेषण असलेल्या वाक्याचा योग्य पर्याय लिहा. प्रभाला आता 60वे वर्ष लागले. रत्नाला 8वीचा वर्ग शिकविण्यासाठी आला. अक्काला 14 भाषा येतात आणि तिच्या सर्व साड्या म्हणजेच भरजरी शालूच आहेत. सर्व साड्या म्हणजेच काय? सार्वनामिक विशेषण. अर्धी रक्कम, पाव हिस्सा, पाऊण माप ही संख्यावाचक विशेषणाच्या कोणत्या प्रकारात मोडतात? तर ही मोडतात अर्धी रक्कम, पाव हिस्सा, पाऊण माप अपूर्णांकवाचकमध्ये. पूर्णांकवाचकमध्ये काय येतात? 1, 2, 3, 4 लक्षात ठेवा. पुढीलपैकी विधाने वाचा. विशेषण हे विकारी शब्द जाती आहे, तथापि काही विशेषणे विशेष्याच्या लिंगवचनानुसार बदलत नाहीत. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. विशेषणे ही विकारी शब्द जाती आहे, बरोबर, तथापि काही विशेषणे विशेष्याच्या लिंगवचनानुसार बदलत नाहीत, हे विधान बरोबर आहे. नामापूर्वी येणाऱ्या विशेषणाला विधी विशेषण. इथं पाहू शकतो तुम्ही कसं फसवलेलं आहे की नामापूर्वी येणाऱ्या विशेषणाला विधी विशेषण म्हणतात का? नाही, आधी म्हणतात. आणि नामानंतर येणाऱ्याला काय म्हणतात? विधी म्हणतात. म्हणजे ब येणार नाही, ब चूक आहे. वाक्यात नाम नसते तेव्हा विशेषणही नसते, म्हणजेच अ आणि क ही दोन्ही विधाने बरोबर आहेत. हिरवे हिरवेगार गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार कोणता? तर प्रकार आहे गुणवाचक विशेषण. यानंतर पुढील प्रश्न, खालील विधाने वाचा व योग्य पर्याय निवडा. जो विकारी शब्द नामाची व्याप्ती मर्यादित करतो त्यास विशेषण म्हणतात, म्हणजेच अ बरोबर आहे. ज्या शब्दांपासून कालगत क्रियेचा बोध होतो त्या शब्दास क्रियापदे असे म्हणतात, तर हे पण बरोबर आहे. सर्वनाम ही नामाप्रमाणे लिंग, वचन व विभक्ती विकार धारण करणारी शब्दजाती नाही, तर ती स्वतंत्र आहे. स्वतंत्र आहे का? तर नाही. आपण कालच्याच व्हिडिओमध्ये पाहिलं की स्वतंत्र नाही, म्हणजेच क चुकीचं आहे. बरोबर काय असतील? अ व ब बरोबर. पुढील शब्दांच्या विशेषणाचा प्रकार ओळखा. दुहेरी, चौपट, दहापट, आवृत्तीवाचक येईल. पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचे असलेले विशेषण सामान्य रूप होणारे विशेषण कोणते आहे? तर भला आहे, गरीबचं होणार नाही, लोकरीचं होणार नाही, कडूचं होणार नाही. चांगला मुलगा परीक्षेत पास होतो, तो मुलगा चांगला आहे. अधोरेखित शब्दांचे विशेषण ओळखा. आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 2, म्हणजेच पहिल्या वाक्यात आधी विशेषण आणि दुसऱ्या वाक्यात विधी विशेषण आहे. पुढे काही संख्या विशेषणे दिली आहेत, त्यांच्या जोड्या जुळवा. क्रमवाचकमध्ये काय येणार आहे? पहिला, दुसरा. त्यानंतर आवृत्तीवाचकमध्ये काय? तिप्पट. पृथकत्ववाचकमध्ये काय? प्रत्येक. अनिश्चितमध्ये काय? फार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 2. रस्त्याच्या बाजूने काही माणसे चालली आहेत या वाक्यात आलेल्या विशेषणाच्या बाबतीत कोणते विधान बरोबर आहे? काही खाली अंडरलाईन केलेलं आहे. हे गणनावाचक संख्या विशेषण आहे का? नाही. क्रमवाचक आहे का? नाही. हे अनिश्चित संख्या विशेषण आहे, ऑप्शन नंबर 4. आम्हा मुलांना कोण विचारतो या वाक्यातील विशेषण ओळखा. तर सार्वनामिक विशेषण आहे, कोण विचारतो, फक्त ड बरोबर, अन्य सर्व चूक. हे विशेषण विकारी नाही, नाही म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. तर कडू हे विशेषण विकारी नाही, अविकारी आहे. वरचा मजला, खालची माडी, मागील दार, पुढची गल्ली या शब्दातील वरचा, खालची, मागील, पुढची हे शब्द त्याच्या पुढे आलेल्या मजला, माडी, दार, गल्ली या नामांची विशेषणे आहेत. ती वर, खाली, मागे, पुढे या शब्दापासून बनली आहेत, तर ती विशेषणे खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अव्यय साधित आहेत. अक्षयला 12 भाषा येतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात काय? तर विशेषण आहे. अचूक जोडी कोणती? गुणवाचक विशेषण. तर गुणवाचक विशेषणामध्ये काय येईल?
कडक ऊन पडले आहे, बरोबर आहे. संख्यावाचक विशेषण ठाण्यात 10 शिपाई होते, बरोबर आहे. सार्वनामिक विशेषण ते पेन मला आवडले, बरोबर आहे. धातुसाधित विशेषण सुंदर फुलांनी बाग बहरली होती, येईल का? नाही येणार, म्हणजेच अ ब क बरोबर आणि ड चूक. ऑप्शन नंबर 1 प्रश्नाचं उत्तर असणार आहे. योग्य जोड्या जुळवा. यामध्ये गणनावाचक संख्या विशेषण, तर गणनावाचकमध्ये काय येईल? 10 मुली. जर तुम्ही एलिमिनेशन मेथडने गेलात तर पाहू शकता, तर कचं जर तुम्ही पाहिलात आवृत्तीवाचकमध्ये काय येणार आहे? चौपट मुले येणार आहे. आवृत्तीवाचकचं काय येणार आहे? चौपट मुले. आणि कचं 2 तुम्हाला एकाच ठिकाणी दिसेल ऑप्शन नंबर 1 मध्ये. गणनावाचकमध्ये काय येणार आहे? 10 मुली. क्रमवाचकमध्ये पहिला वर्ग. पृथकत्ववाचकमध्ये काय? एक एक मुलगा. आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन नंबर 1. विशेषनाम म्हणजे, तर विशेषनाम म्हणजे काय? व्यक्तींना वस्तूंना ठेवलेली नावे जी केवळ खुणेसारखे असतात, जी एकत्व सूचक असतात आणि ज्यांना अनेक वचन शक्य नसते. दिलेली सर्व विधाने काय आहेत? बरोबर आहेत. आवृत्तीवाचक संख्या विशेषणे असलेल्या उत्तराचा पर्याय ओळखा. तर चौपट मुले, दसपट रुपये, दुहेरी रंग, द्विगुणित आनंद ही आवृत्तीवाचक संख्या विशेषणे आहेत. नामानंतर येऊन विधानाचा अर्थ पूर्ण करणाऱ्या विशेषणाला काय म्हणतात? तर याला म्हणतात विधिविशेषणे, म्हणजेच फक्त क बरोबर, बाकी सर्व चूक. गुणदर्शक विशेषणाचे उदाहरण ओळखा. तर गडद अंधारात सुद्धा प्रकाशबिंदू दिसला. त्यानंतर आवृत्तीवाचक संख्या विशेषणाचे उदाहरण ओळखा आणि ऑप्शन नंबर 1 मध्येच आहे की भावाने आणलेला शालू पाहून रत्नाचा आनंद द्विगुणित झाला. यानंतर त्याला बिचाऱ्याला हे उदाहरण कोणत्या विशेषणाचा प्रकार आहे? तर त्याला हे सर्वनामापासून बनलेलं आहे म्हणून सार्वनामिक विशेषण होईल. विनय या शब्दापासून तयार झालेले विशेषण काय येईल? विनयशील. पुढीलपैकी आवृत्तीवाचक विशेषण कोणते? तर काय येईल यामध्ये? दुप्पट. नाचणारा, वाकलेला व जळता हे शब्द वाक्यात विशेषण म्हणून वापरल्यास ते कोणत्या प्रकारचे विशेषण होईल? तर धातुसाधित विशेषण होईल.
विशेषणाचे प्रकार व त्यांची उदाहरणे यांच्या योग्य जोड्या जुळवा. गणनावाचक, पृथकत्ववाचक, क्रमवाचक आणि आवृत्तीवाचक. आता तुम्हाला माहितीच झाली असेल गणनावाचकमध्ये काय येतं, 1 2 3 4 म्हणजे 10 मुले. एच 3 कुठं आहे, एकाच ठिकाणी आहे 3 मध्ये. त्यानंतर पृथकत्ववाचकमध्ये काय, 1 1 मुलगी. क्रमवाचकमध्ये काय, 60वे वर्ष. आणि आवृत्तीवाचकमध्ये काय, दुहेरी रंग, म्हणजेच 3 जे आहे ते बरोबर उत्तर असणार आहे. पुढीलपैकी धातुसाधित विशेषणे कोणती धातुसाधित म्हणलेलं आहे? वाहती नदी हे धातुसाधित विशेषण आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण विशेषण या टॉपिकवरील प्रश्न पाहिलेले आहेत. ही सिरीज तुम्हाला कशी वाटते, हा चालू असलेला नवीन उपक्रम तुम्हाला कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.